आणि मित्रांनो आत्ताच इथून मगर खाली गेली, मगर अशी वरती आलेली. आता मित्रांनो पप्पांनी आता खोल पाण्यातून खेकडा आणत आहेत. मित्रांनो खूप मोठी साईज भेटले, आज खूप मज्जाच होणार आहे. मलू मलू भेटलाय.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी आज परत गल लावणार आहे. तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल ते गल लावलेले, ते काय पोरं तुटलेले, म्हणजे त्याच्यात कायच भेटलं नाही सकाळी गेल्यावर. ॲक्च्युली एक काकांनी सांगितलं की त्यात जेव्हा लावलं त्याच म्हणजे रात्री जायचं असतं घ्यायला, पण आता काय बघू, त्या काय भेटले नाहीत. आता परत लावणार आहेत. तर आज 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 कोंबडीच्या आतड्या नाही लावणार, आज बेडक्या लावणार आहेत. बेडक्यांचे पाय म्हणतात, तर लावल्यावर येतात मासे. आता बघू, बेडक्याच मारायला आलोय मित्रांनो. आता बेडक्या शोधतोय. जवळजवळ ह्या काटा काटालाच असतात, अशा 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 काटा काटालाच असतात. आता नाही, दुसऱ्या साईडला बघू. नाही आहेत ना मित्रांनो, बेडक्या तर भेटल्या नाहीत. आता पप्पा बोलतात की रात्रीच्याच भेटणार, म्हणजे संध्याकाळचा काळोख होईल तेव्हा. आता बघू, सहा वाजता आहेत. बाकी मित्रांनो आता वरती जातोय बॅटरी आणायला, कारण की काळोख होणार तरी. आता चला मग मित्रांनो डायरेक्ट वरतीच भेटतो. खा भूकसुद्धा खूप लागली आता, वरती जाऊन काहीतरी खाईन आणि येईन. चला मग मित्रांनो, आता घरी आलो आणि बॅटरी वगैरे त्या दिवशीसारखं घेऊन आलो आहे. आता बघू. बाकी मित्रांनो हे सगळं घेतलं आहे आता, ट्रायपॉड वगैरे. आता खालीच भेटतो. थंडी पण आता हळूहळू वाढत चालली आहे. चला मग. तरी मित्रांनो आता खाली आलो आहे स्पॉटवरती <clears throat> स्पॉटवरती सॉरी आपल्या दुकानात आलो आहे. तिथून आता सगळं गल वगैरे झिला वगैरे घेतला आहे. झिला आता बघू आता, शक्यतो आता हेच करणार आहे, आपला फिशिंगच करणार आहे, रॉड फिशिंग. बाकी बघू. बाकी आता मित्रांनो सगळं म्हणजे घेतलं आहे सामान, बॅटरीपासून सगळं मी तर घरातून आणलं आहे, तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये. बाकी आज खूप मजा येणार आहे, धमाल करणार आहे. बेडक्या तर भेटल्या नाही मित्रांनो, आता बघूया बेडक्या शोधायचा प्रयत्न चालला आहे. बघू आता जातोय आता बेडक्या शोधायला, तिथूनच मग डायरेक्ट त्याला अडकवणार आणि रात्री घ्यायला येणार. बघूया आता काय सगळं आहे ते. चला मग मित्रांनो आता स्पॉटवरती आलो आणि आता बेडक्या शोधायचा कार्यक्रम चालू आहे.
सध्या तरी एक बेडकी भेटली, एक तिकडे त्या साईडला ठेवले, तिकडे त्या दगडावरती एक भेटले. आता बघूया किती भेटतायत, कडे कडे शोधतोय. आणि या इथे एक ढव आहे मोठा, मगरसुद्धा राहते. आमच्या इकडे सगळ्या नद्या बघायला गेलो तर मगरीचं ठिकाणच आहे. सगळ्या नद्यांमध्ये मगरी आहेतच आहेत. मित्रांनो एक बेडकी भेटले, पाहू शकता कशी हालत झाली आहे, पूर्ण छिंदडा करून टाकले तिचा काकाने आणि मी हातात धरले. एवढं काय वाटत नाही, ग्रीन कलरची होती. बाकी दुसरी पण एक मारले, जवळजवळ तीन चार बेडक्या मारलेत आम्ही. आता बघूया आज मासेमारीला खूप मजा येणार आहे. मित्रांनो इथे खूप मोठी बेडकी भेटली आहे, पाहू शकता एकदम गलगलीत. आणि बाकी तुम्हाला एक हा खालचा व्ह्यू आहे, तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो, तुम्हाला दाखवतो. बेडकी बघा एकदम कशी आहे. हा मित्रांनो ही खूप मोठीच बेडकी होती. आज धमाल आहे मस्तपैकी. आज या बेडकीमधून खूप मासे भेटणार आहेत आपल्याला, खूप मजा येणार आहे. आता बघूया डायरेक्ट आता तीन चार बेडक्या भेटलेत. मित्रांनो अशा बेडक्या पकडल्या, आता पिशवीत भरतोय, तंबाखूच्या पिशवीत भरतोय चांगल्या. तरी मित्रांनो पप्पा आणि भाऊ आपले हे ग गल वगैरे आता गुंतवत आहेत. आता ते गुंतलेत, आता ते सोडवत आहेत आणि आता बेडकीचे पाय वगैरे लावत आहेत.
स्पॉट दाखव रे.
पाहू शकता, झूम करून दाखवतो तुम्हाला. बाकी ही बेडकी तुम्ही बघितलीच असेल, खूप मोठी भेटली. पाय सुद्धा तुम्ही पाहू शकता, असे म्हणजे वेगळेच आहेत. डोका पण एकदम खूप मोठा आहे. मेले ती शाप पूर्ण. बाकी आता इथे पण लावून झाले बेडकी, बसली बसली वाटतं. एक झाला गल लावून.
वरची
मित्रांनो पप्पा आता इथे गल लावतात. पुढे खूप मोठा ढव आहे.
ती जरा काठी तोडील तो फक्त वरची.
कुठली?
ही ही जी आता हातात आहे ती
नाही तोडत का?
नाही, ती वडून हसका होऊन तोडील जरा ती.
नाही तोडत. जरा शांती घे ना.
चांगली ताट काठी लाव.
मग बोलतो ते काठी दे, हा पेवतं गेलाय ना, का ते दगड बांधला असा.
हा मग ती ही जर ही तर लाव ना, ही बघ हिला लाव, ही तोडणार नाही.
अरे वा, इथं लावला असता ना भाल्यावर तू दगड मी
हे बघ हिला हिला लाव, तोडणार नाही. वेळची
मित्रांनो आता ह्या आपल्या पोपळीला पोपळीच्या झाडाला लावले.
पागल गेला तू.
हा बघा इथे बांधले, आता तिथे टाकले, पाहू शकता.
चल चल.
बोलू चल.
तर मित्रांनो आता काकाला काय एकदम काय झालंय, एकदम मासे वगैरे पकडतोय फुल तलवारीने, तलवारीने एकदम फुल झालाय, पाहू शकता.
पळाला. हे
हम्म, कडक आहे तिला. तो हा पात्याचा आसका केवढा असतो.
असू दे ना आता, काही रात्रभर त्याला ठेवायचे का इथं बांधून? दहा साडे दहाला येऊन काढून.
रात्री सुरू काढायला इथे बांधले आता मित्रांनो तिसरा गल.
तिथे एक पात्या खाली खाली लागला असता माहिती आहे.
तेच हा भाऊ, भाऊ घाबरट आहे जरा.
हा घाबरला ना.
आता भाऊ आता इकडे येऊन जरा पावर करतोय वरती येऊन, आणि आता मासेमारी करतोय तलवारीने.
ए चले,
हे बघ, नानू मारलाय.
आणि मित्रांनो परत एक भेट मासा भेटला. तुम्ही जवळजवळ पाहू शकता तीन चार खाऊली पकडला, एक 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 मळू सुद्धा आणला नाही,
तू तिकडनं घेऊन ये दादा,
अरे गल ये शोधायला
पाहू शकता तुम्ही.
बॅटरी घेऊन जा.
दे. हा याला घालायचं.
बाकी खूप खूप मस्त वाटतंय. बाकी आता पप्पांसोबत जातो, बघतो भाऊ इथेच राहणार आहे मासे पकडत.
तू रात्र झाले.
आता हा चौथा गल, चौथा की तिसरा गल इथे लावतायत पप्पा. ते जरा वंडक पाणी,
खोल पाणी
खोल पाणी म्हणजे वंडक तेच. बाकी बघू आता किती भेटतायत आणि किती नाही.
दिसती पाणी.
रिस्की आहे. आणि बाकी आपला काका तर कायम नदीत आल्यावर मागचं पुढचं सगळं विसरतो.
चल
माश
अरे अजून खायला होती ना उद्याला.
हे कुठे रे गल कुठे गेलो बाय?
गोल कुठे? चार लावले ना,
झाले माझ्या हातातून घेतलास ना बाप्पा.
सो दोन अजून आहेत ना.
चल चल चल, विनाकारण
मासे राहते ते.
सहा मारले, सहा.
जा घालून ना मासा मारायला दिसला तर म्हणजे चल वरती चल.
काका एकदम फुल तलवार तलवारने मारतोय, पाहू शकता.
इकडे दाखव,
पकड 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 भाऊ पकड.
इकडे दाखव. ये
काय भेटला काय भेटला काय भेटला?
मला
त्या हातातच ठेव आता, ठेव ठेव.
ते थांब, इथं टाकून ठेवतो मी तुला. अरे मलू पण आहे, मलू पण आहे,
मी माझ्याकडे.
मलू मलू भेटलाय. का ते
अरे
मलू पण आहे.
एकदम येडा
भेटणार नाही मासा तुला.
हा बघ, हा बघ, हा बघ दादा, हा बघ, हा बघ, हा बघ.
झालाय काका फुल.
हा बघ मलू आहे
तर बघूया,
तो मासा माझ्याकडे दे गाड्या.
थांब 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 दादा, थांब थांब थांब, ह्याला मार.
अरे नाही भेटणार तुला तो, दगडावा लागला तिकडे. चल शोध.
मस्त मारला ना एकदम.
एक पडला.
अरे दे तो मासा दगडावा लागला.
आणि काकाचा अशा प्रकारे फुल पोपट झालेला आहे, काहीच भेटलेलं नाही.
का येड.
आणि मित्रांनो दोन तुकडे पडले तिथे, पाहू शकता.
हा बघ इथे काय येडायच काय. हा बघ दादा, तुकडा बघ कुठं आहे. हा बघ दादा,
पाठी बघ सुतिरी माराय बाकी आहे बॅटरी सुतिरी इकडनं इकडे जाते अशी.
भाऊ एकदम अंदाजे गोळी मारतोय, तरी पण त्याला आज कसे लागतात काय माहिती,
मारले ना, असं मारले नानू.
आज कुणाचं तोंड बघून आलाय काय माहिती. एकदम मासेच लागतायत.
तलवार आणि आणि गेला मासा.
इकडे इकडे
कसला गेला बाण.
मी आला तो तिकडं.
अरे गेला सर.
मस्तपैकी भेटलेत मासे.
बॅटरीवर पुन्हा घे ना माशाला. हा पुन्हा माशाला घे, माशाला घेतो. हा बघ पुढं पुढं बघ दुसरा आहे.
उचल उचल. येस. वा,
आता फक्त धावती येणार बघ. बॅटरी पुढं ठेव, पाठी ठेव, पुढं ठेव, पाठी ठेव, अशी ना चमकवत राहायचं. हम्म
नाही रे
दगडाव कधी नाही मारायचं, लागतच नाही. पुढे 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 बॅटरी ठेवायला नाही, पुढून येणारा बघायचा.
इथे
इथं इथं भेटली
इथे भेटतील भाऊ. बघ बघ बघ.
त्याला बॅटरी ठेवता येत नाही. दाखव तुला मी.
दादा हे
पुढं बघायचं, मागे घ्यायचं, पुढे घ्यायचं, मागे घ्यायचं, माशाला वाचवायचं. पुढं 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 पा लगेच पाठी नाही जायचा. थांब थांब, उभा राहा, उभा राहा, उभा राहा इथं.
मित्रांनो काकाने एकदम चालला खेकडा खेकडा पकडलाय, पाहू शकता.
ना ना मलू पण आहे, मलू पण आहे. दोन दोन मलू आहेत चांगलं दादा, मलू आहेत दोन. धर, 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 दोन मलू.
उतर धर बघ धर.
अरे थांब ना, मला पकडू दे तरी. कसं पकडू? गल पण आहेत.
आपतू काय आलाय आपतू मग
नको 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 नको, माझ्या हातात दे. थांब थांब, मला दाखव ना.
अरे हा बघ ना दादा, अरे दोन मलू आहेत चांगलं दादा.
त्याचा दुसरा ढेंगा कुठं आहे?
पडलं काहीतरी मागचं विषय.
नाही, गल पडलाय तो, सोड, पकडलाय मी.
थांब दोन थांब.
हां पर बरोबर आहे. मार मार, पडला तो.
नानू बघ रे,
लागला लागला, दगडावर लागले टोक.
नाही तरी पडला असेल तर
नाही नाही नाही, लागलाच नाही त्याला, मला माहिती आहे ना.
नाही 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 पडला नाही नाही पडला.
हा
थांब, गल बघ रे कुठे आहे तो. अडकलाय अडकलाय, चल चल ते पकडून घे.
गुंतवला गुंतवला. थांब.
बघ ना बघ.
मित्रांनो खूप मोठी साईज भेटले आज, खूप मज्जाच होणार आहे.
एक तर पिशवी आणलेली आणि हा लागलाच सगळा म्हणजे गल जात आहे.
कोलबी मारू का रे नानू? कोलबी होती ती.
कोलबी होती
कोलबी कधी लागते तरवार. इकडे बघ ना पुढं.
असल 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 कोलबी, सांगू शकत नाही. कोलबी काय कुठं पण असते.
मारू का तुला?
अरे नको रे, इकडे बघ ना तू. बॅटरी फिरवणं तरच दिसणार. आज मासे चांगले दिसले तुला, बॅटरी फिरवतच नाही आली.
मलू ना, मलू ना दादा, मलू आहे मलू.
दांडा नाही.
थांब थांब थांब, मारू काय याच्यावर?
अरे मार काय तो, चल.
मार.
लागला तर लागला.
नाही लागला, चल आला असता उलटा. चल चल चल, पुढे बघ, पुढे पुढे बॅटरीवर राहणं. इकडनं काठी
मित्रांनो आता जवळजवळ साडेआठ वाजता वाजायला आलेत आणि खूप मासे मारून खूप कंटाळा आला, तरी पण आता मासे पकडतोय, खूप मजा येते तरी. बाकी काका वगैरे तिकडे गेलेत मासे, मी थांबलो इथे. इथे पाणी जरा खोल असल्यामुळे आपल्याकडे जरा बॅटरीसुद्धा आहे ना, मोबाईलसुद्धा आहे, त्यामुळे तसा मोबाईल वॉटरप्रूफच आहे, तरी पण रिस्क नाही घेत, तरी पण मग बॅटरी बॅटरीमुळे थांबलो आहे. बाकी खूप मजा येते मासे पकडायला. तुम्ही काकाला बघितच असाल, एकदम किती भारीवाले मासेमारी करते, तलवार घेऊन एकदम. मित्रांनो आता तिकडे काका आणि पप्पा गेलेत. पप्पासुद्धा खूप रिस्क घेऊन त्या खोल पाण्यात गेलेत. इथे म्हटलं जातं मगरीसुद्धा राहतात. खूप म्हणजे खूप म्हणजे खोल पाणी आहे. बाकी काकाला काही भीती नाही, तो काय आपला रोजचा मासेमारी करतो. खूप आता मजा येते, बघूया आता. हा पुढे खूप खोल पाणी आहे. बॅटरीचा स्पॉट जातोय की नाही काय माहिती, जरा काळोख येत असेल.
कुठंच बाजूला बांध, काय नाही. दुसरा बांधूया, चेंज करूया ना, जागा चेंज करूया. हा काय असं धर, बॅटरी दाखव.
बाकी आता गल लावलेत, लास्टवालाच राहिला, आता बघूया तो कुठे लावायचा आहे. बाकी आपला काका आहे इथे, पप्पा तिकडे आहेत पुढे आहेत आणि इथे लावतायत गल, दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे लावतायत गल या पानाच्या इथे. बघूया आता, आता रात्रीच येणार मस्तपैकी मग सगळं जे गल वगैरे आहेत ते पकडायला, सगळे मासे वगैरे. आता बघूया. तर मित्रांनो आता पप्पा आणि काका सुद्धा आलेले आहेत इथे मासे मारायला. पप्पांच्या हातात एक खेकडा आहे, पाहू शकता, खूप मोठी साईज आहे. आता बघूया, खूप मजा येते मासेमारीला.
मासे दाखव, मासे दाखव ना.
आणि काकाच्या हातात परत एकदा तलवार भेटलेली आहे.
असं दाखव, इकडे दाखव.
खूप पाहू शकता, खूप मोठी साईज आहे. खूप आता मजा येते पकडायला.
हो
बाकी काकाच्या हातात तलवार आहे आणि थंडी सुद्धा खूप वाजत आहे, खूप म्हणजे खूप खार वगैरे पडते. भाऊ ते मासे उचललेस काय? ते इथं होते ते नाही ना, ते पुढे खूप खाली आहेत ना ते.
नाही
आता तलवारीच्या साह्याने एवढे जवळजवळ मासे पकडलेत. बाकी आता गलाला लावलेत ते ते वेगळेच येतील.
कच्चा आहे दादा, काय माते पाणी पाणी भरीत
मस्त आलेत, मस्तपैकी आलेत मासे, पाहू शकता.
नाही नुसतं दारू सगळी भरली त्याला.
असे मासे म्हणजे खूप कमी भेटतात, म्हणजे खवली वगैरे तर खूप मस्तच आहेत.
अरे.
वरती घे ना. हा?
मित्रांनो आता जवळजवळ रात्रीचे नऊ वाजत आले. बाकी आता आत्ता चालू आहे गल वगैरे लावून.
मोबाईल नाही खडाल कुठं आहे?
बाकी आज आत्ताच म्हणजे जवळजवळ एक दीड तास वेट करावा लागेल, कारण की तिकडे खूप टाईम लागतं.
आहे रे. कुठं आहे?
बाकी बाकी सकाळपर्यंत ठेवलं तर ते निसटून जातात, निघून जातात मासे म्हणजे गलातून. बाकी आता बघूया, वेट करावा लागेल थोडासा.
तुझा मोबाईल भाऊ तिथंच होता, आतमध्येच होता.
चला मग मित्रांनो डायरेक्ट.
Tomorrow for sure.
मित्रांनो आता सकाळचे वाजता आहेत साडेसात आणि खूप थंडी आहे. तुम्ही पाठी बघू शकता, खूप म्हणजे खार पडते. आणि आता जातोय. रात्री काय जमलं नाही, एकदम थंडी खूप होती, जास्तच थंडी होती. आणि पांडू पण आलेला आहे अचानक कुठून धावत धावत. आता बघूया काय भेटलंय. एवढी मेहनत करून काहीतरी भेटलंच पाहिजे फळ. बघूया आता कोयती घेतली सोबत, बघूया. मित्रांनो इथे घर लावलेला तो कोणतरी खाऊन गेला वाटतं, तर बघूया दुसरीकडे. मित्रांनो एक इथे लावलाय, त्याच्यात त्याच्यात पण काय नाही. गोल तोडला,
खाऊन गेला,
खाऊन गेला त्याच्यात पण. तर बघूया. बाकी मित्रांनो ही जागा तीच काल रात्री आलेलो, खूप डेंजर अशी जागा आहे. पुढे खूप मोठा ढव आहे.
खाऊन गेला,
दुसऱ्यात पण नाही,
खाऊन गेला.
खाऊन गेला. मित्रांनो याच्यात पण खाऊन गेलाय. बघूया आता दुसरीकडे. आज एक तरी भेटला पाहिजे मित्रांनो. आणि ते पडायला होते सारखं. आणि मित्रांनो आत्ताच इथून मगर खाली गेली, मगर अशी वरती आलेली या झाडाच्या इथे इथे पाहू शकता. आम्ही पण बघत बसलो. आता दुसरीकडे आलोय मित्रांनो, बघूया. खूप खोल पाण्यातून आलोय. तुम्ही माझा पाय सुद्धा बघू शकता, खूप मोठा खोल खोल पाणी आहे तिथे. बघूया आता इथे काय भेटतंय.
मित्रांनो एक इथे लावलेला बघूया हाय काय नाही. अशा प्रकारे इथे पण आपला पोपट झालेला आहे, काहीच भेटलं नाही. बाकी ए हा सांग, तुम्ही हे काट्या बघू शकता, ते म्हणजे आपल्या नर्सरीसाठी यूज करतात आपला ते रोपं वगैरे लावायला सपोर्टसाठी. ते फुगण फुगवून ठेवलंय, तोडलंय ना मित्रांनो.
तोडलं.
अशा प्रकारे काहीच भेटलं नाही. खूप नाराजी व्यक्त होते मला, खूप म्हणजे खूप. एवढी मेहनत करून सुद्धा एक मासा पण भेटला नाही. एक मासा तरी भेटला पाहिजे होता, एक मासा पण भेटला नाही. एकदम खूप नाराजी व्यक्त होते मला. आणि एक तर थंडी एवढी आहे एकदम, म्हणजे गावाला एवढी थंडी आहे ना, खूप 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 म्हणजे ना एकदम नाकातून पाणी गळतं एवढं थंडी आहे, खूप म्हणजे खूप थंडी लागते. बाकी आजचा व्लॉग इथे एंड करूया मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.